मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा चौथा दिवस. आरक्षणाच्या मागणीसाठी असंख्य मराठा बांधव मुंबईमध्ये ठाण मांडून आंदोलकांकडून झोपण्यासाठी CSMT स्थानकात आसरा. आंदोलकांच्या घोषणा माणुसकीच्या दृष्टीतून बघायच्या असतात, जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया. चिडलेला व्यक्ती घोषणा देतो, रागावतो, पण प्रगल्भ नेतृत्ववान ते संयमानं घ्यायचं असतं. सुप्रिया सुळे संयमानं वागल्या, आव्हाडांचं वक्तव्य. आणि आमचे पक्ष फोडले, घर फोडले, आता निर्णय घ्या. मनोज जरांगे यांच्या भेटीनंतर सुप्रिया सुळे यांचा भाजपवर निशाणा, तर 250 आमदार घेऊन बसलेल्यांनी आरक्षणाचा निर्णय घ्यावा अशी प्रतिक्रिया. मराठा आंदोलकांकडून सुप्रिया सुळे समोर शरद पवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. शरद पवार यांनी मराठ्यांचं वाटोळं केलं म्हणत आंदोलकांचा सुळेंच्या गाडीला घेराव. व्यासपीठावर आलेल्यांसोबत सन्मानानं वागा, गोंधळ घातल्यास आंदोलनस्थळी कुणीही येणार नाही, जरांगेंनी मराठा आंदोलकांना खडसावलं. सुप्रिया सुळे यांच्याकडून उपोषणस्थळी जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस. जरांगेंच्या मागण्यांसाठी एकदिवसीय अधिवेशन बोलवा, सर्वपक्षीय बैठक बोलावून निर्णय घ्यावा, सुळेंची सरकारकडे मागणी. मुंबईमध्ये पवारांच्या बंगल्याबाहेर पोलिसांचा बंदोबस्त वाढवला. सुप्रिया सुळेंना मराठा आंदोलकांनी घेराव घातल्यानंतर सुरक्षेत वाढ. मराठा बांधवांच्या सकाळच्या नाश्त्याची सोय, चहा, बिस्किटसह विविध पदार्थांचे वाटप. राज्यातील अनेक भागातून मराठा बांधवांसाठी मोठ्या प्रमाणात शिदोरी मुंबईत दाखल. नेत्यांवर बॉटल फेकणं योग्य नाही, हुडदंगबाजी करून काहीच मिळणार नाही. कोणतेही नेते गेल्यानंतर योग्य वागणूक मिळायला हवी, मुख्यमंत्री फडणवीस यांची प्रतिक्रिया. आझाद मैदानावर जरांगेंच्या उपोषणस्थळी खासदार सुप्रिया सुळे यांची गाडी मराठा आंदोलकांनी अडवली. संतप्त आंदोलकांनी सुळेंच्या गाडीवर पाण्याच्या बाटल्या फेकल्या.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.